धर.
तुला पण मारेन.
तर.
हो, मग चावायचं काय करायचं? बाबा निघालो नाही. पैसे कोणाकडे येते? तू दे, काढ 200 रुपये. काहीच येतो की रडायला लागला. नाही नाही, मी एकटा जाणार नाही. मागं बांधलेलं तरी आज अक्का नेला जातं तेव्हा गेले या, नाहीतर त्या पायरीवर बसले या धरून त्याला.
अरे.
विचार की, विचार की तुला.
आता येतं की मला.
बाहेर तुला विचार की.
त्याला करतो त्याला भेट होता लय.
हम्म.
लय भेट होता. नाही नाही म्हणलं.
कधी गेलायस परत पवायला तू? तुला पवायला आ?
हे कोण आहे? राजरत्न सतीश गायकवाड स्वराचा फोटो आहे बाई.
आंबा कुठनं?
हा कधी?
आण तर कधी?
हा ना बाई, कशाला मार खायचा आहे मी?
मार खायला.
शाने ती माणसं आंबा आंब्या सीझन आंबा चोराला.
चोरायचं कशाला?
ए, कशी मग तिने काय तू हे करतोस?
खायला काय?
हा उगावतोस तू, पाणी घालतोस तूच खाली ये.
उगावतो बी म्हणा मी तर पाणी बी घालतो.
आणि थोडे तरी तुम्ही तुम्हाला.
बाबा द्या की पण.
बाबा आहे ते तिकडे.
सांगत की घरी.
कोण म्हणलं?
आपण आता धुंड कशी
बाबा इकडं बाथरूम.
तो गेलाय.
तेच की.
मला तर एवढं मोठं सोप्यावर दिसतं या.
काळी आहे की झाली काय जीभ तुझी?
बाबा कधी बाबा झाडाला पाणी घालते.
असं कर असं.
काय कशाचं?
टोपाचं.
कुणाचा टोप शोधलं? कुणाचा टोप? हे बाहेरच आपला.
हो, चुलीवरच्या. काय म्हणली नीट तर मी काल मला तसं होतं मग मी अख्ख्या जिबाला लावलं ती, मग माझं नीट झालं. काय म्हणली काय तरीच.
काय काय पण म्हणते.
मग नाही.
न होतं त्यांना ते घासायचं असतं नीट.
बेशुद्ध करूया तुला इंजेक्शन स्वतः चावला की पेक्षा बेशुद्ध हाय का नाही स्वराज?
कुठलं?
अहो, कुठलं म्हणते? मी अगदा आपटलं इथनं बा.
काय होतंय तुला? काय याड आलंय का?
कुणाला? इथं आपटलं घर बांधायचं आजवर शिडी होती इथे, शिडी होती इथं बॅनर होता. शिडीवर आपटलो गेलो गेलो, शिडीवर आपटलो बॅनरात सरळ.
हाय, बोला ना. ए बोल सम्राट.
फ्रीज नव्हता तवा इथं.
अंजली ताई नमस्कार.
थोडा वेळ गप्पा मारूया.
बारकं होतं तेव्हा होतं ना?
नाही, मोठा झाल्या परत एकदा.
<laughs> 12वीच होत ताई.
डब्यात ठेवली.
माझं लग्न झालेलं तेव्हा.
लग्न झालं ना?
आता काय मग काय काय
कुणाचं तुझं लग्न झालेलं?
अगं, तेव्हा म्हणला केवढा होतं तेव्हा, म्हणलं माझं लग्न झालं तेव्हा.
लय तुला लग्नाचं ढवळ लागलेलं.
पोरात नसणार लग्नात.
मी तुमच्या लाईव्हवर नेहमी असतो.
बरे पोरींच्यात बोल जाता खरं खरं कसं करत होतं माझ्या शाळेत नाचते ती पोरीकडं, पोरीच्या मध्येच गेला नाचायला होतं.
रुपेश गायकवाड.
मला हसूच होती.
मग कुठल्या कुठं कोणासोबत नाचणार होत ते?
साईडला जात होतं, पोरीच्या मध्येच नसतं की बोलते.
ढकलत नाही पोरी.
मग जाऊ देत की.
हा, कळलं का?
आणि पोराच्या मध्ये गेला.
कळलं का? पोरी ढकलत नाही त्या, पोरं ढकलते ती.
पोराचा कधी असं आलं ते चालायचं होतं म्हणजे पांढरं होतो, म्हणजे गोर होतं ते. आणि त्या म्हणजे काय इथं त्याला म्हणजे ओळखीचा असं होतं, म्हणजे जवळचा भाग.
One like done, thank you.
त्यांच्या घरातला एक पोरग होतं, किती 11वीला असेल, मोबाईल घेतला हो. तिची मम्मी तर आणि तो तिथं असं बसले, तो दुसरं पोरग आणि ती फिरत होती इकडून तिकडं. त्या मग जायचं, ते दुसरं मोबाईल, दुसरं पोरगं मोबाईल उघडायचं, ते त्याकडे जायचं, ते मोबाईल ठेवायचं, लगेच इकडे यायचं, इकडं थांबायचं, त्यानं मोबाईल उघडलं की तरी त्याकडे जायचं, मोबाईल ठेवायचं, त्यानं उचलून घेतले की खाली यायचं. ते असं आलेलं.
बाबा.
छान ताई आहे.
बाबा.
आता तुम्ही उशीर लागणार का रात्री का नाही?
हं?
झोपलं सगळं, उठा की.
उशीर लागणार जराशी 5 मिनिटात.
कुणाला?
तुम्हाला.
तुमची रिक्षा पुढे होती लय.
आमची पाक माग होती.
आमची माग होती, तुमची पुढं होती. भूत कुठलं होतं?
त्या माणसानं बाय बाय केलं ना रे. आम्हाला नाही केलं, आम्ही नाही बघितलं, तुम्हा दोघांना केलं ना?
मी त्याकडे बघत होतो, आवाज केला मला.
तुला केला ना? मग भूत तुझ्याकडेच बघत होतं पूर्ण वेळ.
मग तू काय केलास का?
अरे
फोकस, पूर्ण वेळ फोकस कुणावर पडला होता त्यानं? कुणावर पडला होता, खरं सांग.
लय लय.
कुणावर पडला होता? तुझ्यावर पडला होता ना?
आता मग कसं काय पण आम्ही तर बसलो.
माग पण लागलं होतं ना मावशी?
ह्याला सांगितलं बरोबर तो भूत आहे.
काय?
माग पण लागलं होतं ना?
सम्राटच्या माग लागलेलं भूत.
ह्यो झोपलेला, हे ऐकून ऐकून ह्यो झोपलेला.
ए मी ना.
म्हणलं मी काय म्हणलं माझ्या दीक्षा मी त्याला सांगत होतो, म्हणलं मी झोपलो, मी झोपलो नसतो, त्या भूताला मारलं नसतो उचलून मी. मला म्हणायला लागलाय सकाळी बाबेला म्हणलं आपण एकदा जाऊया का तिकडं. म्हणलं का आता का सारखं सारखी जेवण आहे डबल बिर्याणी खायला.
उद्या जायचं आहे की.
हो, कुठे लग्न ग?
कुठे आहे लग्न? कारवे नाक्याला.
पुण्याला कुठं?
कारव नाका.
उद्या पण जायचंय करायला.
दिवशी तीच कपडे घालणार आणि तीच जाणार.
<laughs>
हो, आपले कोण म्हणतं नाही इतकं घातली, माझी आंघोळ केली नाही अजून.
हे हाय.
तेंगे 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 गाणं लागले काय? तेंगे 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 तेंगे. 32 जुलैला गेली होता. कसला बेकार आवाज होता.
बाबा कांठळ्या बसल्या डीजे.
32 नागपूरची माहिती कशी असती, तिथला पाक लाखाचा डीजे, कसली लाख, किती किती रुपये खर्च करते ना, नुसतं डीजे.
मेहंदी का काढता? लग्न आहे.
इकडे इकडे इकडे. अजून असं केलं की आवाज येतो या. Thank you.
कुणाचं हाय? दीक्षाच आमच्या.
आता तू क्यूब तू तू सॉल्व केले वे सपन्यात त्या?
काय?
तू क्यूब तू तू सॉल्व केले होती?
हो.
मी मी ऐक तरी, मी तुला क्यूब ही करून देणार, तू सॉल्व करून दाखवायचं हा बघा आणि नीट तोडून पण करायचं नाही.
तू 10 मिनिटात बाहेर जायचं, मी 10 मिनिटात केलेला.
हा, मला मी पण करणार मग ती लगेच तोडायचा
केव्हा आहे? उद्या.
बिना तोडता सॉल्व करून दाखवायचं. चॅलेंज आहे कुणाला पण, कुणाला पण चॅलेंज आहे.
दे काय सम्राट.
काय?
चायनीज.
अं,
आता म्हटला का नाही?
काय?
चायनीज.
चॅलेंज म्हटलं.
मला एक वाटलं चायनीज.
म्हणलं कुणाला पण चॅलेंज देणार, चॅलेंज आहे बघू कोण.
दुसरा बड्डे येईल तरी मला पर देतोय चायनीज 10 वेळा घरात.
मग सांगणार नाही का?
अजून मागच्या वर्षी दिलं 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 स्वराज येणार का नाही त्याला पहिले लागते.
या या, उद्या लग्नाला या.
लोकांच्या लग्नात कुणाच्या.
स्वराज स्वराज मी असं येणार हो, असं येणार आता रात्री.
तू भिलेलास ना रात्री?
बघा सांगितलं. बाबा, बाबा, बाबा.
पण तू सम्राट भिलेलास का नाही, खरं सांग.
खरं शपथ नाही. इतकं माणसं असलं भूत
पण पण दीक्षाला का म्हटलं तुला घरी गेलं?
मी पण येऊ का? या.
तिला लय हसू येत.
दीक्षी डायरेक्ट इकडे चालली ना?
घरी दरवाजा उघडून आली ती घरात आली, मी तिला खरंच बाहेर असं हातावर पण मागचं बाहेर पण कडे लावून आलो.
चहा झाला का नाही अजून?
वजन नाही का?
त्या माणसाकडे बघून म्हणते भूत आहे, ही आहे, ती आहे, काय लागली ती.
भूत होता खरं?
चार पाच वेळा पुढे गेला तरी त्याच्या पुढे गेलो आणि त्याच्याकडे बघून असं दिसायला लागलो.
खरं भूत
आणि काय त्या बोगदा लागलो हायवेच्या माहिती आहे बोगदा, तिथं आला आणि तो माणूस तिथनं गेला, थांबला तिथं आणि हात केला आणि गेला पुढे वराडीकडे.
सम्राटला. वराडीकडे गेला वे? हा, ते मागचं होतं वे?
कोण?
म्हणजे मागचं होतं वे?
तिकडून आला भोगल्यात आपण इकडे आलो आणि त्यांना आकाश हॉलकडे गेलो.
तिथं आता उतारा करून टाकला पाहिजे, अंदाज दामता काहीतरी पाच दहा.
असा करतोय मधनच असा करतोय. चांगलं होतं ना रिक्षा रात्री आवाज करत होता का नाही?
हाय ताई, बस झाले की मेहंदी. मग काय अर्धीच मेहंदी काढायची का?
काय ए बंदा मार, बंदा मार, असा करतो.
काय?
बस झाली की मेहंदी.
ए बंदा मार, बंदा मार करत होता असा विचार की रिक्षाला हाय का नाही रिक्षा? ए सम्राट, सम्राट, ए बंदा मार, स्वप्नील, वायरे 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 वायरे, ग्रुप पॅक कर, पॅक कर, मेडिकेट दे, मेडिकेट दे, असा करत होता. कसं हॅलो असं असं. ए सम्राट, बंदा बंदा बंदा, ए स्वप्नील, मेडिकेट दे, मेडिकेट दे, मेडिकेट दे, ए स्वप्नील, मेडिकेट दे लवकर, ए मेडिकेट मारू दे, ए थांब, काय फ्लू बद्दल पॅक कर, असं करत होतो.
हम्म, असं म्हणत होता वे. किती थप्पा सांगते.
अंडा दामटा आता ती करून टाका कुठं तरी उतारा तिकडे काय जा
<laughs>
जा. ओके, नाही तर चावलं तुटशील.
ती माणूस म्हणला तरी कोण आहे काय आहे भूतीनं काय.
ए जरा.
मी करणार आहे.
तुला काय दगड येते ते?
कोणा कोणाचं आहे ते?
तुझं बी असणार आहे हाय का नाही?
बाबे बाबे तुला मारणार नाही असं झोपते असं आता म्हणलं बाबे.
हम्म. हे दादाचं नाव लिहिलंय ग.
Sharad Bansode.
Ajit Kumar Kamble.
आहे की, आहे की.
आमचा नाव कांबळे आहे.
रुपाली सचिन कांबळे आणि रितिका कांबळे.
आपल्या
डोंबरणीच कशाला?
हे आलं हिला.
मग एक झाली म्हणून.
मयत रितिका कांबळे.
टाकलंय. फुल टाकले चड्डीत फुल.
नमस्कार करत ताई, छान काढली मेहंदी, लाईक डन. हाय. चहा झाला का ताई? नाही अजून घेतलाय. खूप छान ताई.
हो, आता तूच काढतेस म्हणून छान ताई.
दीक्षा त्याला म्हणलं माहिती का दीक्षा म्हणला मग मी बघितलं भूत आपल्या रिक्षात बसलेलं तुझ्या साईडला ना.
हे
तुला म्हणला होती.
किती वाजता उद्या जायचे?
तिथे तुम्ही लिहिलंय का तरी?
बाबा पैसे नका द्या. मला द्या, मी वडापाव खातो.
किती लग्न आहे?
दीडशे आपण दोघं जाऊ आपण.
1:45.
आमच्या घराच्या समोर दररोज झगडा होते ताई. बघायचं मग. मला आवडतं बघायला.
त्यालाच म्हणतोय आवडतं. त्या रुसक्या सांभाळायला नाही. गहू नीट करायचं होतं. काय म्हणलं होते ते तळात चावतोय कोण पैसे दे.
केस कापाय ग माझे.
तुझं होतंय पण थांबलोय आता. तुला पाहिजे याच्या?
दे तिलाच दे पहिला. लाल भडक झाले.
तोंड आलं. तोंड आलंय बाई. त्या टोपाचं घाल की पालत घाल. घासलं तव्याचं घासलं. बाबांना मारलं 10 रुपये दुसरं.